पासून होती. मात्र सरकारी वकील म्हणून ज्यांनी आतापर्यंत काम पाहिलेलं होतं, उज्ज्वल निकम यांना भाजपनं उमेदवारी दिलेली आहे.
पहा की त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी स्वीकारली, हा त्या दोन पक्षाचा आणि उमेदवारी ज्याने स्वीकारली त्यांचा प्रश्न आहे. महाविकास आघाडी म्हणून तो मतदारसंघ आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं म्हणजे तिथे भारतीय जनता पक्ष ज्यांनी वाढवला, रुजवला, मोठा केला, शिवसेना भाजपा युतीचे शिल्पकार म्हणून सुद्धा ज्यांना म्हटलं जातं बाळासाहेबांबरोबर, ते प्रमोद महाजन यांची कन्या पूनम महाजन, तिचं तिकीट नाकारून प्रमोद महाजन यांची ज्याला आपण लेगसी म्हणतो ती पूर्णपणे संपून टाकली. मुंडे परिवाराचं सुद्धा साधारण याच प्रकारे अधपतन केलं. आता महाजन यांना सुद्धा भाजपच्या राजकारणातून, इतिहासातून त्यांचं पान शेवटचं जे होतं ते फाडलं गेलं. त्या मतदारसंघामध्ये सुनील दत्त, प्रिया दत्त यांच्यासह अनेक महत्त्वाचे लोक निवडून आले काँग्रेसच्या माध्यमातून. मधुकर सरपोतदार शिवसेनेचे निवडून आले त्या मतदारसंघातून. आता वर्षा गायकवाड यांची उमेदवारी महाविकास आघाडीकडून दिलेली आहे. मी खात्रीनं सांगतो, उज्ज्वल निकम हे जरी भाजपचे उमेदवार असले तरी ती जागा महाविकास आघाडीचा उमेदवार शंभर टक्के जिंकेल, शंभर टक्के जिंकेल.